तर सोळा तारखेपासून जी परिक्रमा केली, एक दिव्य संकल्पना स्वामीजींची होती की मठावरती नुसतं आध्यात्मिक ज्ञान देऊन आपल्याला चालणार नाही. जर आध्यात्मिक ज्ञान द्यायचं असेल तर त्या मानानं शरीरही बळकट पाहिजे. म्हणून शरीर, मन आणि बुद्धी ही सक्षम झाली तरच तो अध्यात्माचा खऱ्या अर्थानं पात्र होईल, अन्यथा होणार नाही. म्हणून स्वामीजींनी ही जी परिक्रमा आयोजित केली आणि ही परिक्रमा आजच्या काळामध्ये ही काळाची गरज आहे. कारण आज जर आपण बघतोय आरोग्याची स्थितीच्या संदर्भामध्ये या जिल्ह्याची अवस्था फार दैनंदिन आहे. दरडोई उत्पादन म्हणून महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असणारा जिल्हा, पण आरोग्याच्या स्थितीमध्ये आज बावीस कोटीच्या आसपास खर्च आपल्याला एक महिन्याकाठी फक्त मेडिकल औषधांच्या वरती होतो. आजारांच्या बाबतीमध्ये म्हटलं तर जवळजवळ दररोज साडेतीन चारशे ऑपरेशन होतात आणि हृदयाला होल घेऊन येणाऱ्या मुलांची संख्या, कुपोषणाची संख्या ही सगळी बघितली तर ह्या मानवाचं आरोग्य अत्यंत दैनंदिन अवस्थेला आज रोजी पोहोचलेलं आहे. आणि ह्याला कारण कोण असेल तर हा सर्वसामान्य अज्ञानी, पराधीनता आणि परावलंबी स्वीकारणारा शेतकरी. तो शेतकरी कसा स्वावलंबन होईल, स्वयंप्रकाशित कसा होईल आणि स्वतः प्रॅक्टिकलरित्या शेतीमध्ये कसा काम करेल, हाच उद्देश ठेवून स्वामीजींनी ही परिक्रमा आयोजित केली. कारण या जम कोल्हापूर जिल्ह्यातल्या आज जमिनीची नापिकीकडे चाललेलं प्रमाण बघितलं तर फार मोठी विचित्र अवस्था निर्माण झालेली आहे आणि त्याला सेंद्रिय शेतीचं पूर्ण ज्ञान मिळावं ह्या उद्देशानं आपले जिल्हा कृषी अधीक्षक यांना यांनी आणि स्वामीजींनी हा जो सेंद्रिय शेतीच्या संदर्भातला एक प्रबोधन व्हावं म्हणून या परिक्रमेचं होतं. त्याचबरोबर ही गोमाता घराघरामध्ये असणं का आवश्यक आहे, तिचं दूध, तूप, गोमूत्र, दही, दूध, लोणी, तिचा स्पर्श किती महत्त्वाचा आहे. तिचा स्पर्श जरी केला आपण तर आपल्याला कुठल्याही प्रकारची व्याधी निर्माण होणार नाही, हे आज विज्ञानावरती सिद्ध झालेलं आहे. म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये तिला प्रत्येक संस्कारामध्ये गोग्रास द्या म्हणून सांगितलं. गर्भाधानपासून अंत्येष्टीपर्यंत प्रत्येक संस्कारामध्ये तिला गोग्रास द्या म्हणून सांगितलं. ह्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की त्या गायीच्या सानिध्यामध्ये हा विश्वमानव जास्तीत जास्त जावावा, तो आरोग्यिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा प्रबल व्हावा, हाच उद्देश त्याच्या पाठीमागचा होता. परंतु आज आपण ह्या पाश्चिमात्य संस्कृतीच्या चकचकीत दुनियेला भुललोत आणि आपण ती आचरणात आणली आणि त्याची परिस्थिती म्हणजे आज घराघरामध्ये दुःख, दारिद्र्य, विकलांगपणा आणि त्याच्यातून आत्महत्या आज आपल्याला सगळीकडे बघायला दिसतंय. जो पूर्वी शेतकरी होता, तीन कुरीच्या फणापैकी दोन कुरी दोन फण एक राजाला देऊन बारा बलुतेदारांना वाटणारा आणि स्वतःचं कुटुंब चालवून इतर जनतेला अन्नधान्य पुरवणारा शेतकरी आज तो शेतकरी कुठेही दिसत नाही. कारण त्याच्यामधली शेतीमधील काम करण्याची एक श्रद्धा संपली आहे. ती श्रद्धा कशी बसवता येईल? श्रद्धा एक तत्व आहे, शक्तीचं तत्व आहे, ती श्रद्धाच आज उडाली, कारण शेतकरी हा परावलंबी आणि पराधीनता झाला. त्याच्यासाठी स्वामीजींनी गेले पंधरा वर्षापासून या ठिकाणी देशी बियाणाचं वाटप असेल, सेंद्रिय शेती शाळा शाळा असतील, गावोगावी जाऊन शेती संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं. एवढंच काय, दोन हजार तीन साली स्वामीजींनी एक संकल्पना केला की जे तुमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह भरतो त्यातील एक दिवस आपण अशा विषयाला द्या की नुसतं अध्यात्म सांगून चालणार नाही, तर हा एक सामाजिक प्रबोधन आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी हरिनाम सप्त्यातला एक दिवस द्या. त्या पद्धतीने जागोजागी हरिनाम सप्त्यामध्ये आपल्या मठाच्या मार्फत आपण जातो आहोत, त्यांना मार्गदर्शन करत आहोत, स्वामीजी मार्गदर्शन करतायत. एक कारण एवढं आहे की आज जे जीवजंतूचं प्रमाण आपण संपवलं, कारण अध्यात्म अध्यात्माची व्याख्याच अशी आहे की अंतर्मनाला धरून इतर बाह्य जीवसृष्टीशी सकारात्मक संबंध जोडणे म्हणजे अध्यात्म, आणि परमार्थ म्हणजे स्वतःला परमेश्वर समजून इतरांना अनुभूती देत राहणं म्हणजे परमार्थ. हे परमार्थ आणि अध्यात्म आपल्याला साधायचं झालं तर ह्या सर्व सृष्टीतील चालणाऱ्या जीवजंतूशी आपलं सकारात्मक संबंध पाहिजे, कारण या सृष्टीमध्ये प्रत्येक जीव हा एकमेकावरती अवलंबून आहे आणि प्रत्येक जीवाला हवं ते हवं त्यावेळी निर्माण करण्याची क्षमता परमेश्वरानं दिलेली आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये ढवळाढवळ करून जर तुम्ही काय करायला गेलात तर ते प्रलयकारी होतं. जितकं तुम्ही ताकदीनं करायला जाल त्याच्या तिप्पट ताकदीनं आपल्याला रिॲक्शन येते, आणि ते समजून सांगण्यासाठी स्वामीजींनी ह्या परिक्रमेचा या ठिकाणी केलेला आहे. ही गोमाता आहे. चार वेद, सहा शास्त्र, चौदा विद्या, अठरा पुराण जे स्मृतिसमन उधळतात ते पूर्ण चिकित्सात्मक दृष्टिकोनातून. आज आपण बघतो की प्रत्येक गोष्ट आपल्या वेदकाळापासून आलेली आहे, की प्रत्येक गोष्ट हे चिकित्सात्मक दृष्टिकोनातून आपल्या डोळ्यासमोर ठेवलेले. आज आपण तुळस आहे, पंढरपूरला तुळस घेऊन जातो, का घेऊन जातो तर ऑक्सिजन घेऊन ऑक्सिजन सोडणारी एकमेव वनस्पती आहे आणि त्या दिंडीच्या पुढं ती स्त्री डोकीवरती घेऊन जाते. याचं कारण एवढंच आहे की त्या दिंडीमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होऊ नये, दमछाक होऊ नये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तशीच ही गोमाता, मूल जरी जन्माला आलं तर आपण गोमूत्राचं गोमूत्र दारामध्ये ठेवतो. घरी येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या अंगावरती गोमूत्र शिंपडल्याशिवाय आजही ग्रामीण भागामध्ये ही प्रथा आहे, कारण ते कीटकनाशक आहे. मलेरिया, टायफॉइड अशी विषाणू मारण्याची जबरदस्त क्षमता त्या गोमूत्रामध्ये आहे. चार वेद, सहा शास्त्र आणि ही गोमाता की ज्या साधू संतांना वंदनीय होती, विश्ववंदनीय एवढ्यासाठीच आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले की रिद्धी सिद्धी दाशी कामधेनू घरी, वत्स आलया हिवरी धेनू न वचावी दुरी. मूल जरी आजारी पडलं तर ह्या गोमातेला विसरू नका. आपल्या प्रत्येक संस्कारामध्ये कन्यादानाला जितकं महत्व आहे तितकं गोदानाला महत्व आहे. जर कन्यादान झालं तर दीड ते दोन महिन्यामध्ये गोदानाचा विधी आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तो एवढ्याच सांगितले आहे की करी धेनू पूजा मुली नित्य नेमे, तिला देई गोग्रास अत्यंत प्रेमे, प्रभू कृष्ण झाला तिचा नम्रदास, नमावे तो धेनूच्या सत्पदास. हे सांगण्याचा उद्देश एवढा आहे की या गोमातेचा विश्ववंदनीय श्रीकृष्ण आज गोग्रास देऊन त्याच्या सानिध्यामध्ये गेले, तिच्या पूर्ण सानिध्यामध्ये राहा. एवढ्यासाठी सांगण्याचा विषय आहे की आज जर बघितलं तर आज वयात आलेल्या मुलांनी मुलींचं हार्मोन्स इनबॅलन्सिंग झालेलं आहे. आज आपल्याला आरोग्य जागतिक आरोग्य संघटनेच्या वरून समजते. या गोमातेच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळं तिची पुढली होणारी जी संतती आहे ही दिव्य होती आणि एवढ्यासाठीच त्यांना गोदानाचा विधी आपल्याला सांगितलेला आहे. इतकं गाईचं महत्व आहे. तुकाराम महाराजांनी त्याच्या पुढे जाऊन सांगितले की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी पांडुरंगाचे पाय. पण आज आम्ही वाचत आलो आणि या पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब करत आलो आणि हे अवलंब नुसतं ऐकत आलं आणि प्रत्यक्षात स्वामीजींनी कारवाईद्वारे गावोगावी फिरून असणाऱ्या प्रत्येक गोपालकाचा सन्मान व्हावा ही परिक्रमा एवढ्यासाठी केली की जो गाय पाळणारा शेतकरी ग्रामीण भागात आहे त्याच्यापर्यंत पोहोचायचं, त्याचा सन्मान करायचा, त्याला गायीबद्दलचं प्रबोधन करायचं आणि त्याच्यातून त्यांनी दहा दहा गायी वाढवायच्या आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या एक ते दीड वर्षामध्ये दहा ते पंधरा हजार गायी करण्याचा संकल्प स्वामीजींचा आहे. आज हे करत असताना आरोग्याची स्थिती इतकी बिकट चाललेली आहे की आज जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी म्हणणारी महिला, त्या महिलांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये ह्या गोमातेच्या सानिध्यामध्ये गेल्यामुळं इतका काही परिणाम होतो की तो परिणाम व्हावा म्हणून ही सप्तधेनू परिक्रमा ह्या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. सात विशिष्ट प्रकारच्या कलरच्या गायी आणि विशिष्ट जातींच्या गायीच्या सानिध्यामध्ये जर आपण गेलो तर गाय अशा एक प्राणी आहे की हिची आभा जी आहे ती साडेबारा मीटर पर्यंत जाते. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियाला मान मान दिलेला आहे. प्रत्येक पूजेमध्ये स्त्रीला सर्व देवकार्यामध्ये संस्कृतीमध्ये मान देतो, कारण स्त्रीची आभा ही पुरुषांच्या पेक्षा जास्ती आहे. म्हणून तिला यत्र ते नारेशु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. कारण स्त्री ही दैवी गुणानं दैवी स्पंदना वलयंकित असल्या पुरुषापेक्षा अधिक असल्यामुळं तिला आपण सर्व देवकार्यामध्ये बोलवतो. ही या स्त्रीला जर आपण गोमातेला प्रदक्षिणा मारायला घातल्या तर तिची आभा साडेबारा मीट साडेबारा फूट मीटर साडेबारा मीटर पर्यंत जाऊ शकते. म्हणून जगाला तत्वज्ञान सांगण्याची शक्ती भगवान श्रीकृष्णाला जर कशातनं मिळाली असेल तर या गो सेवेतून किंवा साक्षात विष्णूला सुद्धा या गोमातेच्या सानिध्यात यावं लागलं ते पृथ्वी लोकावरती, हे आपलं शास्त्र सांगतं. आणि आजचं विज्ञानही तेच सांगतं. गायीच्या पाठीवरून नुसतं हात जरी फिरवलात तर त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचे वाईट विचार दिवसभर मनामध्ये येत नाही, कुठलीही वाईट गोष्ट तो करणार नाही. इतके परिणाम आज विज्ञानानं आपल्या समोर आलेले आहेत. आणि <clears throat> शेती सुधारावी, घरातील आरोग्य सुधारावं आणि घराघरामध्ये संस्कारित आणि सत्वगुणी बालक व्हावेत आणि त्याच्यातूनच उद्याचा भारत घडावा या महान उद्देशानं स्वामीजींनी ही संकल्पना आयोजित केली.
आणि या संकल्पनेमध्ये आज गेले आज आपले काही गो परि ज्या परिक्रमेमध्ये असणारे आमचे शंभर ते दीडशे लोक आहेत, आज सर्व लोकांना त्याचं पुण्य लाभणार आहे. आणि आज ही निव्वळ विश्ववंदनीय कुंभमेळा, कारण आपल्याला म्हणतो की साधू संतांचा कुंभमेळा भरतो, पण साधू संतही गोमातेला शरण गेलेच. कारण वशिष्ठ आश्रमामध्ये त्यांची जी गाय होती कामधेनू, हे त्यांचं सगळं सामर्थ्य होतं. आज अध्यात्मामध्ये स्वामीजी सांगत असतात की ज्यांना गुरु करून घ्यायचं त्यांच्याजवळ गाय असली पाहिजे, ज्यांना शिष्यत्व स्वीकारायचं आहे त्यांच्याकडेही गाय असली पाहिजे. जर गाय नसेल तर दोन्ही याच्यामध्ये तो बसत नाही. अशा प्रकारे या विश्व गो कुंभमेळ्याचा ज्या जनता कोल्हापूर जिल्ह्यातील जी जी जनता या ठिकाणी येईल त्या प्रत्येक कलरनुसार त्यांची जी वलय आहेत ही वेगवेगळ्या कलरची असतात. काळ्या गाईचे वैशिष्ट्य वेगळे असतात, पिवळ्या गाईची वैशिष्ट्य वेगळे असतात. पांढरी गाय प्रकाश संश्लेषण करण्यासाठी शेतीकामासाठी उपयुक्त असते, सूर्याचं प्रतीक असते. आणि अशा सर्व ह्या कुंभमेळ्यामध्ये फिरणारा, बघणारा, त्याच्याबद्दल जाणणारा हा पूर्ण माणूस एक पुण्यवान होईल. आणि ही संधी आपल्याला या ठिकाणी सद्गुरूंनी करून दिलेली आहे. आणि या स-, इथून जात असताना सुद्धा तन मन शरीरानं संकल्प करा. जर एखाद्या ठिकाणी गाय पाळायला जमत नसेल, तुमची आर्थिक स्थिती असेल तर इथं प्रामाणिकपणे प-, गाय पाळतो त्या ठिकाणी तुम्ही सहकार्य करा. तेही जमत नसेल तर निश्चित मनानं असणं एक संकल्प करा की या गायीसाठी मी दिवसातनं एक तास वेळ देईन, या गायीच्या संदर्भामध्ये जनजागृती करेल, तिच्या तुपाचा, गोमूत्राचा, शेणाचा जेवढी काही माहिती सांगता येईल तेवढी मी सांगेन. आणि अशा प्रकारचा संकल्प सर्वजण करूया या ठिकाणी आपण. आणि आपल्याला सर्वांनाच स-, सद्गुरू भगवंतांनी अशा प्रकारची बुद्धी द्यावी अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि मी माझे दोन स्वागत आणि प्रास्ताविक संपवतो.